सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहरात सोमवार दिनांक सतरा जून रोजी भर बाजाराच्या दिवशी बस स्थानक परिसरात दोन गटात तुंबळ हाणामारी होऊन या दोन जण गंभीर जखमी झाले आहे. सदर घटनेनं शहरात काही काळ तणावाचं व भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. सदर घटनेच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरातील अवैध धंदे कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी कोपरगाव उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना व युवा सेनेच्या वतीनं एका निवेदनाद्वारे कोपरगाव शहर पोलिसांकडे करण्यात आली आहे. सदर राड्यात आमच्या शिवसैनिकाचे रक्त सांडले, तो I C यूमध्ये दाखल आहे. त्या राड्यामागील मुख्य सूत्रधारासह इतर त्याच्या साथीदारांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे. तसेच शहरातील अवैध धंदे बंद होत नसल्यास हातात काठ्या, लाठ्या, तलवारी घेऊन आम्ही ते अवैध धंदे बंद करू असा इशारा शिवसैनिकांच्या वतीने यावेळी देण्यात आला आहे. यावेळी निलेश धुमाळ, माजी शहर प्रमुख भरत मोरे, मनोज कपोते, बालाजी गोरडे यांच्यासह मोठ्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते. निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
काल संध्याकाळी ह्या शांततेचं शहर असणाऱ्या ह्या धार्मिक आणि सगळ्या समभावाने एकत्र राहणाऱ्या अशा शहरामध्ये जी काल घटना घडली आणि पूर्ण कोपरगाव शहराचं, कोपरगाव तालुक्याचं नाक असणाऱ्या त्या एस टी स्टँडच्या परिसराच्या आसपास जे अवैध धंदे चाललेले आहे, त्या अवैध धंद्यामध्ये ग्रामीण भागातून येणाऱ्या, शिक्षणासाठी येणाऱ्या, कॉलेजसाठी येणाऱ्या ज्या तरुणी असतात, ह्याच्या विखाळ्यामध्ये सगळे ते अवैध धंदे त्या शहर एस टी स्टँड बस स्टँडच्या परिसरामध्ये चाललेले आहे. काल जी घटना घडली, आमचा शिवसैनिक, आमच्या प्रतिष्ठानचा सदस्य त्या ठिकाणी आज मरणाच्या दारामध्ये I C यूमध्ये त्या ठिकाणी ॲडमिट आहे. पूर्ण रक्ताच्या ब्लडिंग त्याच्या डोक्यामध्ये झालेलं आहे. संपूर्ण दात, खालचे दात, वरचे दात तुटलेले. अशा प्रकारे गुंडगिरीने त्या ठिकाणी स्टंप, काट्या, रॉडनी त्या ठिकाणी मारहाण त्या आमच्या सर्वसामान्य शिवसैनिकाला सनी डंबरला डिंबरला झाली आणि गंभीर अवस्थेमध्ये त्या ठिकाणी दोघं जण आता शिर्डीमध्ये त्या संस्थांच्या सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. आज निवेदन दिलं, काल रात्रीपासून आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करतोय, पण जे गुन्हे दाखल झाले पाहिजे होते, जो गंभीर गुन्हा दाखल झाला पाहिजे होता की तीनशे सात सालचा कलम त्या ठिकाणी लावला पाहिजे होता, तो लावल्या गेलेला नाही. तीनशे सव्वीस सारख्या अशा एखाद्या झापड मारली तरी तीनशे सव्वीस लावला जातो, अशा प्रकारे त्या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे. तीनशे साल तीनशे सात आत कलम लागला पाहिजे. तातडीने मुख्य सूत्रधार जो त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी तो उपस्थित नव्हता, पण उपस्थित नसताना त्या ठिकाणी भ्रमणध्वनीच्या माध्यमातून तुम्ही त्यांना मारा, तोडा, फोडा अशा प्रकारे आदेश देणारा त्या ठिकाणी सूत्रधार, काय त्याचं नाव आहे, नाजिम शेख, नाजिम शेख हा त्या ठिकाणी टाळला जातोय. मी प्रत्यक्ष नाव देतो घेतो, आम्ही कोणाला घाबरत नाही, आम्ही मुळात बाळासाहेबांचे, उद्धव साहेबांचे शिवसैनिक आहे. त्याला तातडीने अटक केली पाहिजे, गुन्हा दाखल झाला पाहिजे. इतर जे साईबाबा संस्थान सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये जे गंभीर त्या ठिकाणी ॲडमिट आहे त्यांच्याही त्या ठिकाणी जबाबासाठी आज प्रशासन जात आहे. त्यातला एक जण अतिआवश्यक I C यूमध्ये असल्यामुळे तो देऊ शकत नाही, पण दुसरा जे आहेत सनी पंडोरे या ठिकाणी स्टेटमेंट देईल. आणि प्रशासनाला एक विनंती आहे, ज्यांचे ज्यांचे नाव त्या ठिकाणी त्या ठिकाणी घेतले जातील त्यांचा कुठेही टाळण्याचा, कुठल्याही दबावाला, कोणाच्या मोठ्या मोठ्या राजकीय व्यक्तीच्या दबावाला बळी न पडता सर्वसामान्य नागरिकाला त्या ठिकाणी यातून एक हे करावं. आणि कोपरगाव शहरातील, कोपरगाव तालुक्यातील जे अवैध धंदे चाललेले आहे त्याच्यामुळं श कायमचे बंद करावे.
कायमची बंद करा.
जे सुशिक्षित पंचक्रोशीत ज्या ठिकाणी संत महासंतांची ही आपली भूमी आहे त्या भूमीमध्ये हे अवैध धंदे बंद केले पाहिजे, ही गुंडगिरी बंद केली पाहिजे, ही दबडपशाही बंद केली पाहिजे. अशी आम्ही त्या संदर्भात सर्व सर्व पक्षातील, सर्व समाज समाजातील, हिंदू समाजातील सगळं आम्ही शिवसेना, युवासेना, सगळे आमचे बंधू सगळे आज निवेदन दिलं ठोंबरे साहेबांना. आज त्या ठिकाणी वरिष्ठांनाही कालही त्या ठिकाणी देशमुख साहेबांना शिवसेनेचे या महाराष्ट्राचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब यांचाही त्या ठिकाणी फोन करून दिला. उद्या त्यांनी मला हे निवेदन घेऊन मुंबईला बोलवलं आहे. आम्ही सोडणार नाही, आमच्या शिवसैनिकाचं रक्त सांडलेलं आहे, आम्ही शांत बसणार नाही. त्या संदर्भात आम्ही पाठपुरावा करू, वरिष्ठ वरती त्या म मंत्रालयापर्यंत आम्ही हा पाठपुरावा केला जाणार आहे. कोपरगाव शहरातून आपण सर्वांनी सगळं एकत्र येऊन पोलीस प्रशासन समजा अवैध धंदे बंद करत नसेल तर आम्ही लाट्या काट्या तलवारी घेऊन ते अवैध धंदे बंद करू, पण प्रशासनाने पूर्ण जबाबदारी घ्यावी ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल कोपरगाव शहरामध्ये बसस्टँडच्या जवळपास अवैध धंदा चालू असताना त्या ठिकाणी दोन तरुणांना एकदम प्राणघातक त्यांच्यावर हल्ला झाला. त्यातले तरुण आमचे नवशा गणपती, आमची शिवसेनेची शाखा या मंडळाचे ते सदस्य आहेत, शिवसैनिक आहेत. त्यासाठी आमचे संपर्क प्रमुख निलेशजी धुमाळ, मनोजजी कपोते, आमचे शिवसेनेचे स्थानिक नेते नाना कतले, गगनजी आडा, सर्वच आम्ही पदाधिकारी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो. बालाजी गोरडे, आम्ही सर्वजण निवेदन देण्यासाठी आलो. अर्थात इथं कोपरगाव पोलीस स्टेशनचे पी आय देशमुख साहेब या ठिकाणी नाही, त्यांच्यावर फोनवर संपर्क झाला. डी वाय एस पी साहेब, वामने साहेब त्यांच्याशी पण मी बोललो. या ठिकाणी ठोंबरे साहेब होते, ठोंबरे साहेबांसोबत आमचं बोलणं झालं. आतमध्ये त्यांनी आम्हाला बोलवलं, त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही जबाब द्या, आम्ही कारवाई निश्चित करू. पण माझं पोलीस स्टेशनला एकच सांगणं आहे साहेब, आपल्या या कोपरगाव शहरामध्ये गेल्या बऱ्याच महिन्यांपासून ह्यावर धंदे करणारे जे कोणी गुंड असतील ते माजलेले आहेत. ते या दोन नंबरच्या धंद्यावर पैसे कमवतात आणि त्या पैशाच्या जोरावर गुंडगिरी करतात. पण आम्ही पण शिवसैनिक आहोत. कालचा आमच्यावर जो अचानक प्राणघातक हल्ला झाला त्याचाही वचपा आम्ही काढू शकतो, पण आम्ही कायद्याचा सन्मान करतो. आम्ही तुमचं ऐकलं, आमचे जे कोणी फिर्यादी असतील ते फिर्याद देतील, पण याच्या मागचा जो कोणी खरा सूत्रधार असेल त्याला अटक झाली पाहिजे. जर त्याला अटक झाली नाही, ही अटक हे पोलिसांना सुद्धा माहिती आहे तो कोण आहे आणि सगळ्या जनतेला माहिती आहे तो कोण आहे. हा दोन नंबर धंदा करून जर कोपरगाव शहरात दहशत माजवण्याचं काम जर होत असेल तर आम्ही आमच्या शिवसेना स्टाईलनी आता कागदपत्राची कायदेशीर पूर्तता करून कोपरगावची आणि पोलीस स्टेशनची सुद्धा स्वच्छता करू.
हे पोलिसांनी सुद्धा याची गांभीर्याने दखल घ्यावी. आणि आमची शिवसेना स्टाईल तर आहेच, जर याच्यामध्ये पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही तर आम्ही सुद्धा कोण जो याच्या मागचा सूत्रधार असेल त्याला सुद्धा कालच्यासारखे आम्ही फटके दिल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्ही शिवसेना प्रमुखांच्या विचारावर चालणारे माणसं आहेत, शिवसैनिक आहेत. आम्ही अन्याय खपवून घेणार नाही. डी वाय एस पी साहेबांशी बोललो तेव्हा आमचा जो फिर्यादी त्याला एवढा मार लागला आहे, मग त्याच्यावर समोरच्या माणसावर का गुन्हे ते कलम दाखल होत नाही, साधेच का कलम दाखल केलेत, हा आमचा प्रश्न आहे. आमचा पोलिसांवर, आमचा कायद्यावर संपूर्ण विश्वास आहे. पण आता येत्या काळामध्ये जर गुन्हा दाखल झाला नाही, कलम वाढवली नाही तर शिवसेना स्टाईलनी आम्ही रस्त्यावर उतरू, याची गांभीर्याने दखल पोलीस स्टेशननी घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एका छताखाली मिळते आहे कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगणे. NEET, I I T, J E E Mains and advance, M H T, C E T या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. इयत्ता अकरावी व बारावीसाठी स्टेट बोर्ड आणि C B S E board, उत्कृष्ट निकालांची परंपरा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा ahamadnagar.